नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, महाराष्ट्राच्या या भूमीमध्ये समता हे तत्व रुजवण्याचं काम ज्यांनी केलं, महाराष्ट्रातील 18 पगड जातीच्या सर्वसामान्य लोकांना एकत्र करून या सर्वसामान्य लोकांना मावळा म्हणून समाजामध्ये सन्मानाने जगण्याचा अधिकार ज्यांनी दिला, ते मराठी माणसाचे हृदय सम्राट छत्रपती शिवाजी महाराज. खरं तर मित्रांनो, आज आपण छत्रपती शिवरायांच्या जीवनातील मानवतेचं उत्तम नव्हे तर सर्वोत्तम उदाहरण आज आपण बघणार आहोत. खरं तर मित्रांनो, प्रतापगडाचं बांधकाम पूर्ण झाल्यानंतर महाराजांनी त्याच प्रतापगडावर हिरोजी इंदुलकरांना आई तुळजाभवानीच्या मंदिराचं बांधकाम करण्याची जबाबदारी दिली आणि महाराजांच्या आदेशानुसार हिरोजी इंदुलकरांनी प्रतापगडावरील आई तुळजाभवानीच्या मंदिराचं बांधकाम अवघ्या काही वर्षामध्ये पूर्ण केलं. खरं तर मित्रांनो, आता नवीनच बांधून पूर्ण झालेल्या त्या आई तुळजाभवानीच्या मंदिराचं उद्घाटन करण्यासाठी आणि त्या मंदिरामध्ये आई तुळजाभवानीच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा करण्यासाठी दस्तर खुद्द छत्रपती शिवरायांनी प्रतापगडावर यावं ही महाराजांच्या सर्व मावळ्यांची इच्छा होती. आणि मित्रांनो, त्यासाठी एके दिवशी स्वतः छत्रपती शिवाजी महाराज आणि मासाहेब जिजाऊ प्रतापगडावर हजर सुद्धा झाले. खरं तर मित्रांनो, आता नवीनच बांधून पूर्ण झालेल्या त्या आई तुळजाभवानीच्या मंदिराचं निरीक्षण करत असताना आणि त्या मंदिराकडे जात असताना महाराजांची नजर चौफेर फिरत होती. आणि मित्रांनो, महाराजांची नजर चौफेर फिरत असताना आता जाणत्या राजाच्या नजरेतून काही चुकीच्या गोष्टी काही सुटणार होत्या का? मित्रांनो, महाराजांनी त्यावेळेस दूर उभे असणाऱ्या दलित समाजातील बांधवांना बघितलं आणि त्या दूर उभे असणाऱ्या दलित समाजातील बांधवांना आपल्या जवळ बोलवण्यासाठी शिवरायांनी इशारा केला. आणि मित्रांनो, त्याच वेळेस महाराजांच्या सोबत असणारा विश्वनाथ भट्ट नावाचा पुजारी महाराजांना म्हणाला, अहो महाराज, ती तर दलित समाजातली माणसं आहेत. महाराज, ती तर अस्पृश्य समाजातली माणसं आहेत. महाराज, ती माणसं जर इथं आली आणि त्यांची सावली जर आई तुळजाभवानीच्या मूर्तीवर पडली तर महाराज अनर्थ होणार. अशा प्रकारे मित्रांनो, तो पुजारी त्या ठिकाणी महाराजांना सांगतो. पण मित्रांनो, महाराजांच्या डोळ्यासमोर घडणारा प्रसंग हा महाराज थोडीच पोथीपुराणवाल्यांची बाजू घेणार होते. आयुष्यभर समता या तत्वावर जगणारे छत्रपती शिवराय थोडीच विषमतावादी लोकांचं ऐकणार होते. खरं तर मित्रांनो, महाराजांनी त्या ठिकाणी सरळ त्या पुजाऱ्याला प्रश्न विचारला की आपण ज्या आई तुळजाभवानीच्या मंदिराचं आज आपण उद्घाटन करणार आहोत, त्या मंदिराचं बांधकाम कोणी केलं? तर पुजारी म्हणाला, महाराज, याच लोकांनी. आणि मग महाराजांनी त्याला दुसरा प्रश्न विचारला, या मंदिरासाठी लागणारे दगड, त्या दगडांना छन्नी हातोड्यानं फोडण्यासाठी, त्या दगडांना आकार देण्यासाठी कुणाचे हात झिंजले? तर पुजारी म्हणाला, महाराज, याच लोकांचे.
आणि मग महाराजांनी तिसरा प्रश्न त्या पुजाऱ्याला विचारला की आपण ज्या आई तुळजाभवानीच्या मूर्तीची आज आपण प्राण प्रतिष्ठा करणार आहोत त्या मूर्तीची निर्मिती कोणी केली? तर पुजारी म्हणाला, महाराज याच लोकांनी. आणि मित्रांनो, त्यावर महाराज त्या पुजाऱ्याला म्हणतात, अहो पुजारीजी, जर सर्व काही जर याच लोकांनी केलं तर मग आई तुळजाभवानीच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा या लोकांच्या हस्ते व्हायला काय हरकत? खरं तर पुजारीजी, जी लोक देवाला खडवण्याचं काम करतात तुम्ही त्याच लोकांना देवाच्या दर्शनापासून दूर ठेवतात. पुजारीजी, हे योग्य नव्हे. असं म्हणत मित्रांनो, महाराजांनी त्या दूर उभे असणाऱ्या दलित समाजातील बांधवांना आपल्याजवळ बोलवलं आणि मित्रांनो, प्रतापगडावरील आई तुळजाभवानीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा महाराजांनी त्या दलित समाजातील बांधवांच्या हस्ते करून घेतली. खरं तर मित्रांनो, शिवरायांनी या ठिकाणी धर्म मार्तंड काय म्हणतो किंवा धर्म काय म्हणतो याच्यापेक्षा मित्रांनो, शिवरायांनी त्या ठिकाणी माणुसकी काय म्हणते याला महत्त्व दिलं. खरं तर छत्रपती शिवरायांनी आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही व्यक्तीबद्दल जातीपातीमध्ये किंवा जाती धर्मामध्ये महाराजांनी भेदभाव केला नाही. महाराष्ट्रातील 18 पगड जातीच्या सर्वसामान्य लोकांना समाजामध्ये सन्मानाने जगण्याचा अधिकार छत्रपती शिवरायांनी दिल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो, शिवरायांच्या स्वराज्यामध्ये 363 किल्ले होते, पण त्यापैकी 150 किल्ल्याचे किल्लेदार हे दलित समाजातील बांधव होते. खरं तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या भूमीमध्ये समता हे तत्व रुजवण्याचं काम आणि समता या तत्वावर आधारित असणारा महाराष्ट्राचा नवा इतिहास घडवण्याचं काम छत्रपती शिवरायांनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. शिवरायांच्या जीवनाबद्दल एवढीच माहिती या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.